सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 151 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आजची स्वीटी आणि आर्यनची संगीत सेरेमनी खूपच ऑसम झाली होती. सगळ्या जोड्यांनी आपला आपला परफॉर्मन्स खूपच धमाकेदारपणे प्रेझेंट केला होता. आणि दुसऱ्या दिवशी स्वीटीची मेहंदी होती आणि इंद्रा आता त्याच्या रूममध्ये झोपला होता आणि त्याला सतत आर्याचा आणि त्याचा परफॉर्मन्स आठवत होता. आणि इंद्राने तिला विचारलं होतं, कहो ना प्यार है. आणि आर्या म्हणाली होती, हा तुमसे प्यार है. सारखं सारखं इंद्राला तेच स्वप्न पडत होतं. आणि आता आर्या खरंच त्याच्या रूमचा दरवाजा उघडून आली आणि झोपलेल्या इंद्राच्या चेहऱ्यावर तिनं एक हलकी फुंकर मारली. इंद्रा गालात थोडा हसला आणि आर्या आता त्याच्या कानाजवळ गेली आणि खूप हलक्या आवाजात म्हणाली, I love you Indra. आणि हे ऐकलं तसं इंद्राच्या कानाला खूप गोड वाटलं आणि तो सुद्धा झोपेतच म्हणाला, I love you Arya. तसं आता हे ऐकलं आणि त्याच्यासमोर हसण्याचा आवाज आला आणि इंद्रा खडबडून जागा झाला त्या आवाजानं. त्यानं समोर बघितलं आणि त्याला तर फार मोठा धक्का बसला, कारण ती मधू होती. आणि इंद्रा तिला म्हणाला, मधू तू इथे काय करतेस? आणि मधू हसून म्हणाली, आधी मला सांग, तू आर्यन ब्रोवर इतका प्रेम करतोस का की झोपेतही I love you Arya म्हणतोस? आणि हे ऐकून इंद्रानं थोडी जीभ चावली आणि मनातच म्हणाला, thank God हिला काही नाही कळलं. आणि तो तिला हसून त्याची बाजू सावरून घेत म्हणाला, अगं हो, ते ॲक्च्युली आता मी त्याच्यासोबत जास्त काळ राहिलो ना, म्हणून मग झालं असेल झोपेत. आणि पण मला सांग, तू का आली होतीस? आणि मधू आता थोडी शांतच झाली आणि त्याच्या शेजारी बेडवर बसत म्हणाली, इंद्रा ॲक्च्युली ते. आणि पुन्हा गप्प बसली. इंद्रा म्हणाला, अगं बोल, काय झालं? तुला काही होतंय का? तुला काही हवं आहे का? आणि मधू म्हणाली, इंद्रा मला काही होत नाही, मला काही नकोय, पण तू त्या दिवशी जे म्हणालस ना त्यावर मी खूप विचार केला. इंद्राला आता लवकर आठवत नव्हतं की तो तिला काय म्हणाला होता. आणि तो म्हणाला, मधू मी तुला काय म्हणालो होतो? मधू म्हणाली, अरे ते नाही का, तू मी आरू आईस्क्रीम खात होतो तेव्हा तू मला म्हणाला होता की असे कपडे नको घालायला, आणि मी त्यावर थोडा विचार करत होते. आणि इंद्रा म्हणाला, मधू अगं त्यात इतका विचार करण्यासारखं काय आहे? तू मुलगी आहेस आणि तू मुलीसारखं राहिलं पाहिजेस, बस. अँड it's natural यार. आज बघ बरं फंक्शनमध्ये सगळ्या मुली आणि लेडीज कशा दिसत होत्या आणि तू एकटी कशी दिसत होती.
मधू, तू एकटीच फक्त वेगळी दिसत होती आणि तू खूप ब्युटिफुल आहेस अगं. आणि ती म्हणाली, हो ना इंद्रा, तेच तर म्हणते मी. मला पण आज संगीत सेरेमनीमध्ये मी सगळ्यापेक्षा वेगळी वाटत होते, पण मला आजपर्यंत कोणी नाही सांगितलं की मी सुंदर आहे. पहिल्यांदा तू म्हणाला आणि मला स्वतःला अजिबात नाही कळलं की मी कशी आहे, पण तू म्हणालास आणि खरंच मी विचार केला. पण इंद्रा, मला सगळे हसतील का? इंद्रा म्हणाला, अजिबात नाही. का हसतील? उलट सगळ्यांना तुझं कौतुक वाटेल आणि बघच तू किती सुंदर दिसशील, सगळ्यांपेक्षा जास्त ब्युटिफुल दिसणार तू. आणि मधू म्हणाली, नक्की ना इंद्रा, माझ्यावर कोणी हसणार नाही ना? इंद्रा म्हणाला, मधू, यात हसण्यासारखं काय आहे? तू इतकं काय वेगळं करणार आहेस तेव्हा? इतर मुलींसारखीच तू ज्वेलरी घालशील, ड्रेस घालशील, मग इतर मुलींकडे जसे बघतात तसेच तुझ्याकडे बघतील. तू तुझ्या मनातून हे सगळं काढून टाक आणि तुला जे वाटतं ते कर. तुला आता वाटतं ना की तू इतर मुलींसारखं राहावं, तर बिनधास्त राहा, कोणी काही बोलणार नाही. आणि ए मधू, तुझ्या हातात काय आहे ते? मधूने ते पाठीमागे लपवलं आणि म्हणाले, अरे काही नाही इंद्रा, ते हे असंच. इंद्रा म्हणाला, मधू आता दाखव ना. असं म्हणून इंद्राने तिच्या हातातून ती बॅग घेतली तर त्याच्यामध्ये एक मेहंदी कलरचा ड्रेस होता आणि ड्रेस तर खूप ब्युटिफुल होता. आणि इंद्रा म्हणाला, मधू, हा ड्रेस उद्याच्या मेहंदी फंक्शनमध्ये तुला घालायचा आहे, राईट? आणि मधू म्हणाली, खाली बघून मान हलवून म्हणाली, राईट. पण इंद्रा, खरंच मला भीती वाटते आणि मी खरंच दिसेल का चांगली या ड्रेसमध्ये? इंद्रा म्हणाला, का नाही दिसणार? आता तू एक काम कर, इथे चेंजिंग एरिया आहे, तिथे जा आणि चेंज करून ये. मधू म्हणाली, इंद्रा पक्का ना? आणि इंद्रानं आता तिच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवले, तिला चेंजिंग एरियामध्ये ढकलत म्हणाला, आता जा गुपचूप, इतकी का ऑकवर्ड वाटून घेतेस, आणि पटकन चेंज करून ये. मग आता मधू आत गेली, कपडे चेंज करून आली आणि हळूच ती बाहेर आली. तिने दोन्ही हाताने तिचा ड्रेस घट्ट पकडला होता आणि इंद्रा तिला बघून थोडा शॉक झाला आणि खरं तर मधूला असं पाहून त्याला थोडं हसायला आलं, कारण तिने ड्रेस पूर्ण उलटा घातला होता. पण तो आता काहीच नाही बोलला, फक्त म्हणाला, मधू अगं ड्रेस उलटा घातलास, पण हरकत नाही, तू आता तुझ्या रूममध्ये जाऊन चेंज कर आणि बघ किती ब्युटिफुल दिसतेस. असं म्हणून त्यानं तिला आरशासमोर नेली आणि स्वतःला त्या ड्रेसमध्ये पहिल्यांदा पाहून मधूनं तर स्वतःलाच ओळखलं नाही आणि तिनं स्वतःच्या चेहऱ्यावर हात ठेवला अविश्वासानं, खालून वरपर्यंत बघायला लागली. आणि इंद्रा म्हणाला, अगं अशी काय करतेस, तू आहेस आणि आत्ता उद्याच्या फंक्शनमध्ये सगळ्यात जास्त छान तू दिसणार आहेस. पण वेट, एक काम करायचं, ही थोडी हेअरस्टाईल आहे ना ती चेंज करायची. असं म्हणून इंद्रानं तिची ती छोटीशी पोनीटेल सोडून टाकली. आणि इतक्यात तिथं आर्या आली आणि तिने ते पाहिलं आणि धक्का बसून म्हणाली, इंद्रा हे काय करतोस तू? आणि मधू तू त्याच्या रूममध्ये काय करतेस? तिकडे मी तुला किती शोधलं आणि तू इथे आहे होय? असं म्हणून आर्या पुढे आली आणि तिने मधूला चक्क मुलींच्या ड्रेसमध्ये पाहिलं आणि आर्यासुद्धा तिच्याकडे थक्क होऊन पाहायला लागली आणि म्हणाली, मधू हे काय आहे? तू ठीक आहेस ना? अगं तू चक्क या ड्रेसमध्ये? मधू तुला ताप नाही ना आला? असं म्हणून आर्यानं मधूचा ताप चेक केला. तशी मधू फार नाराज झाली आणि म्हणाली, बघ बरं इंद्रा हेच करणार आहे उद्या सगळे, मग मी आपली आहे तशीच ठीक आहे, मी चेंज करते. असं म्हणून ती निघाली. इतक्यात इंद्रानं तिला पकडली आणि थांबवली आणि म्हणाला, थांबू मधू, चेंज करायची काहीच गरज नाही, तू हेच कपडे घालणार आहेस. एकदा तू ठरवलं ना तर मग मागे हटायचं नाही. आणि आता इंद्रालाच म्हणाली, इंद्रा तू का मध्ये मध्ये करतो? जर तिची इच्छा नसेल तर तू का जबरदस्ती करतो तिला तिच्या ड्रेसवरून? इंद्रा म्हणाला, आरू मी फक्त तिला सांगितलं होतं की तू या ड्रेसमध्ये छान दिसतेस आणि ती स्वतःच्या इच्छेनं स्वतःला चेंज करायला तयार आहे, यात मी कुठे काय केलं आणि जबरदस्ती कुठे केली? आणि बघ ना किती ब्युटिफुल दिसते ही, हेच फक्त मी तिला सांगत होतं. आणि अरुण आता मधूकडे पाहिलं आणि मधू इंद्राकडे बघत होती. इतक्यात सांगण्यावरून इंद्राच्या मधूमध्ये झालेले चेंजेस आर्याला थोडेसे खटकले आणि आर्या मधूला म्हणाली, मधू हे खरंच तू तुझ्या इच्छेनं केलंस का? आणि मधू म्हणाली, आरू थांब मी चेंज करून येते. असं म्हणून तिथेच चेंज करायला निघाली. आणि आर्या तर आणखीन थक्क झाली आणि म्हणाली, मधू तू हा ड्रेस इथे चेंज केला? आणि मधू म्हणाली, हो मला इंद्रा म्हणाला इथे चेंज कर, मग मी केलं चेंज. आणि आता तर आर्याला इंद्राचा थोडा राग आला आणि मधूचा जास्त राग आला. ती तिच्या हाताला पकडून तिथून रूममध्ये घेऊन गेली आणि म्हणाली, तू बावळट आहेस का? एका मुलाच्या रूममध्ये जाऊन कोण चेंज करतं का? आणि मधू म्हणाली, त्यात काय झालं? आर्या म्हणाली, मधू आतापर्यंत तू मुलासारखी वागत होतीस म्हणून तुला असं वाटत होतं की त्यात काय झालं. तुझ्याकडे कोणत्याही मुलानं तू मुलगी आहेस असं पाहिलं नाही म्हणून तुला त्यांच्या नजरेत काही वाईट वाटत नाही. पण मुलांच्या नजरा मुलींकडे बघताना वेगळ्या असतात, कळलं का? आणि हे काय लावलंस सांग बरं तू? तुला आता पुन्हा मुलगी व्हायचं आहे का? तसं असेल तर गोष्ट चांगलीच आहे, पण कोणाच्याही सांगण्यावरून चेंज करायची गरज नाही मधू. तूच मला म्हणालीस ना इंद्राचं ऐकायचं नाही, त्याच्याजवळ जायचं नाही, आणि आता तू काय करतेस? तू स्वतः त्याचं ऐकायला लागलीस का? आणि मधू म्हणाली, अगं पण आरू तो जे बोलला ते माझे मम्मी आणि डॅड सारखे सांगतात मला, पण इंद्रानं जसं समजावलं ना आणि मला त्याचं पटलं तसं आजपर्यंत कोणाचंच पटलं नाही.
आणि खरंच मनापासून वाटलं की आपणही मुलगी आहोत आणि मुलीसारखं दिसावं. आणि आर्या म्हणाली, हे बघ कसा उलटा ड्रेस घातला आहेस, हे असं करशील तर काय होईल? आधी तू नीट ड्रेस घालायला शिक आणि ते सुद्धा मुलींकडून शिक. पिहू दिला विचार, मुलींसारखं कसं राहायचं याच्या टिप्स तू एका मुलाकडून कशाला घेतेस? आणि लगेच इतक्या लवकर स्वतःला चेंज करायला जाऊ नकोस, नाहीतर फजिती होईल. झोप आता, असं म्हणून तिने मधूला झोपायला लावलं आणि तीही झोपली. आणि थोड्याच वेळात मधूचा फोनवर मेसेज आला आणि तो मेसेज इंद्राचा होता आणि त्यात लिहिलं होतं, तू ड्रेसमध्ये छान दिसतेस मधू आणि उद्या तू हाच ड्रेस घालणार आहेस. आणि मधू आता हसली आणि तिने मनात ठरवलं की आता हाच ड्रेस घालायचा उद्याच्या मेहंदी फंक्शनमध्ये. मग आता दुपारीच मेहंदी फंक्शनची तयारी झाली. एका हॉलमध्ये स्वीटीसाठी मोर असलेली सिटिंग अरेंजमेंट करण्यात आली होती आणि अख्ख्या हॉलची सजावट मेहंदी कलरच्या पडद्यांनी केली होती. तिच्या पाठीमागे आर्यन की दुल्हन दिव्या की मेहंदी असं लिहून चिकटवलं होतं आणि तिथेसुद्धा आर्यन स्वीटीचा एक क्यूट फोटो होताच. आणि त्या फोटोमध्ये स्वीटीने लाजून दोन्ही हाताने तिचा चेहरा झाकला होता आणि आर्यन तिच्याकडे फार प्रेमानं बघत होता आणि त्याचीच लाज वाटून तिने चेहरा झाकला आहे असा तो फोटो होता. आणि स्वीटीसुद्धा मेहंदी कलरचा ड्रेस घालून तयारी करत होती आणि त्याचवेळी आर्यनने तिला फोन केला. त्यावेळी मेकअप आर्टिस्ट तिचा मेकअप करत होत्या आणि फोन घेऊन स्वीटी म्हणाली, आर्यन तू का फोन केलास? आणि आर्यन म्हणाला, हाय जान, आज काय आहे माहीत आहे ना? स्वीटी म्हणाली, हो त्याचीच तयारी चालली आहे, पण आर्यन मुलांना तिथे अलाउड नाही आणि तुला तर नाहीच नाही, समजलं? आणि आर्यन म्हणाला, ए नाही, मला बघायची आहे ना तुझ्या हातावरची मेहंदी, मी तर खूप एक्साइट आहे तुझी मेहंदी पाहायला. आणि स्वीटी म्हणाली, नाही आर्यन म्हणूनच तुला तिथे एंट्री नाही, तू माझी मेहंदी आत्ता पाहायची नाही. आर्यन म्हणाला, मग कधी पाहायची? आणि स्वीटी हसून म्हणाली, सुहाग रात के दिन. आणि सुहाग रात्रीचं नाव काढलं आणि आर्यन पुन्हा कुछ कुछ होता है असं वाटून म्हणाला, हाय मेरी जान, वो दिन कब आएगा और वो हसीन रात कब आएगी, मैं तो कब से उसी रात का इंतज़ार कर रहा हूँ, जब तुम मेरी बाहों में होगी और मैं तुम्हारे लबों को चूम कर, असं तो म्हणत होता. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता गप्प बस आणि तू मला का फोन केला आहेस? आता माझ्याशी असं पर्सनल बोलायचं नाही आणि मला भेटायचं सुद्धा नाही, ओके चल ठेव फोन, असं म्हणून तिनं फोन ठेवला. आणि आर्यनने पुन्हा फोन केला आणि स्वीटी थोडी वैतागली आणि म्हणाली, ओ गॉड, याचं काय करू मी, हा किती सतवतो. तिनं फोन घेतला आणि आर्यन तिकडून म्हणाला, आत्ता फोन ठेवायचा नाही स्वीटी, नाहीतर मी आत्ता तुझ्या रूममध्ये येतोय.
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन काय आहे, मी तुझं नाव सांगेन हां आत्तूला आणि मामाला. आणि आर्यन म्हणाला, येस ऑफकोर्स, तू खुशाल माझं नाव सांगू शकते. इनफॅक्ट मी तर म्हणतो मी येतोच तुझ्या रूममध्ये, मग तू माझं नाव सांग आणि मला रंगेहात पकडून दे. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू असं काहीही करणार नाहीस आणि आता तुझं काय काम आहे ते सांग, मी नाही ठेवणार फोन. आणि इंद्रा म्हणाला, स्वीटहार्ट मला असं म्हणायचं होतं की तुझ्या मेहंदीला सुरुवात मी करावी आणि नंतर मग तू काढू शकतेस तुला हवी ती मेहंदी. आता स्वीटी हसली आणि म्हणाली, आर्यन तुझी इच्छा असेल तर तू येऊ शकतो, मी कोण आहे तुला अडवणारी. आणि आर्यन म्हणाला, आणि असा विचारही करायचा नाही, कारण मी तुझंही ऐकणार नाही. तो ये तय रहा, आज हम हमारे जानेमन की मेहंदी की शुरुआत खुद करेंगे, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि स्वीटी मनात म्हणाली, वेडा आहे हा, असं कोणी करतो का, पण हा आर्यन आहे, तो काहीही करू शकतो, असं म्हणून पुन्हा तीच हसली. मग आता स्वीटीची तर पूर्ण तयारी झाली आणि तिला बोलवायला पिहू आली आणि भांगामध्ये आर्टिफिशियल फ्लावरची बिंदी घातलेली स्वीटी खूप सुंदर दिसत होती आणि खूप गोड. आणि तिला पाहून पिहूने तिच्या डोळ्यांचं काजळ काढलं आणि तिच्या कानामागे लावलं आणि म्हणाली, खूप स्वीट दिसतेस. मग आता हॉलमध्ये सगळ्या लेडीज जमल्याच होत्या आणि स्वीटीची जिथे सिटिंग अरेंजमेंट होती तिथपर्यंत तिला गुलाबाच्या पाकळ्या पसरल्या होत्या चालण्यासाठी आणि त्यावरून चालत जायचं होतं. आणि नेहा म्हणाली, स्वीटी त्या गुलाबाच्या पाकळ्यांवरून तू चालत चालत ये. आणि स्वीटी त्या गुलाबाच्या पाकळ्यांवर पाय ठेवून अलगद आली आणि तिच्यासाठी बनवलेल्या खास सीटवर बसली. आणि तन्वी त्या मेहंदी आर्टिस्टला म्हणाली, तुम्ही तुमचं काम सुरू करा आणि पटपट हात चालवा, म्हणजे तिला बोर होणार नाही. आणि मग रिया सगळ्याच गेस्ट आणि मुलींना म्हणाली, तुम्हीसुद्धा मेहंदी काढून घ्या. मग तन्वीसुद्धा मेहंदी काढायला बसली आणि स्वीटीच्या हातावर मेहंदी काढायला जाणार इतक्यात तिथे आर्यन आला आणि म्हणाला, स्टॉप. तसं सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि नेहा म्हणाली, आर्यन तुझं काय काम आहे इथं, तुझा बरं का तुलाही मेहंदी काढायची आहे? आणि परी हसून म्हणाली, आंटी त्याला मेहंदी काढायची नसेल तर त्याला त्याच्या जानेमनच्या हातावरची मेहंदी पाहायची असेल, हो ना आर्यन? आणि आर्यन म्हणाला, चूक, मला मेहंदी पाहायची नाहीच, तर मला माझ्या जानेमनच्या मेहंदीची सुरुवात करायची आहे म्हणून मी आलोय आणि तशी तिची इच्छा आहे, हो मॉम. आणि मॉम तूच सांग यात चूक काय आहे? आणि तन्वी म्हणाली, तूही तुझ्या डॅडसारखाच आहे, स्वतःच्या मुद्द्याला चिकटून बसतोस. आता तुला काय करायचं आहे ते पटकन कर. मग आता आर्यनसुद्धा त्याच गुलाबाच्या पाकळ्यांवरून स्वीटीकडे बघतच तिच्याजवळ आला, तिच्या पायात बसला आणि त्यानं मेहंदीचा कोण हातात घेतला. स्वीटीचा गोरा पाय त्याने त्याच्या मांडीवर घेतला. तशी स्वीटी फार शहारली. आणि आता तो नक्की काय करतोय हे सगळ्याजणी उत्सुकतेने पाहायला लागल्या. आणि मधू म्हणाली, ए आर्यन ब्रो, तुला मेहंदी तरी येते का रे काढता? नाहीतर उगीच स्वीटी दिची मेहंदी खराब करशील. आणि आर्यन म्हणाला, मधू, मी काहीही केलं तरी माझ्या इन फ्युचर वाईफला छानच दिसणार आहे, so shut up your mouth. असं म्हणून त्यानं स्वीटीचा हात हातात घेतला आणि तिच्या तळहाताच्या मधोमध त्यानं एक हार्ट म्हणजेच दिल काढला आणि बास इतकंच त्याला करायचं होतं. आणि तिच्या मेहंदीची सुरुवात करून देत तो तिला डोळ्यात डोळे घालून म्हणाला, जाने मन हमारा दिल आपके पास है. तशी स्वीटी लाजून हसली आणि त्याला म्हणाली, और पियाजी हमारा भी दिल आपके पास है, संभाल के रखना. असं म्हणून तिने त्याला एक फ्लाइंग किस दिला. तसा आर्यनने तो फ्लाइंग किस कॅच केला आणि हृदयाजवळ ठेवला आणि म्हणाला, thank you Mom, मला इथे येण्याची परमिशन दिल्याबद्दल. आणि हसूनच निघून गेला. आणि आर्या डोक्याला हात लावून म्हणाली, याचं काहीतरी वेगळंच असतं, आता असं कोण करतं का मेहंदीची सुरुवात? आणि पिहू म्हणाली, आरू अगं आता जमाना बदलतोय, सगळ्या पद्धती बदलल्या, मग या पद्धती का नाही बदलणार? आणि आता कोणत्या तरी स्वीट हार्टला तिचा पियाजी सतत हवा असेल तर आपण काही करणार ना, असं पिहू स्वीटीकडे बघून म्हणाली. आणि सगळ्याजणी स्वीटीला हसायला लागल्या. आणि मग रिया म्हणाली, हो ना, सगळं बदलत चाललं आहे. आधीच्या लग्नाच्या पद्धती आणि आत्ताच्या लग्नाच्या पद्धती खूप चेंज झाल्या आहेत. मग आता मेहंदीला सुरुवात झाली आणि स्वीटीच्या हातावर पायावर खूप सुंदर प्रकारे मेहंदी काढण्यात आली. आणि आता अस्मिता म्हणाली, स्वीटीची मेहंदी खूप छान आली आहे, बघा अगदी वर्ल्ड बेस्ट आहे. मग रिया आरूला म्हणाली, आरू अगं स्वीटी तिला ज्यूस पाज ना. आणि आरू म्हणाली, मी कशाला, तिच्या पियाजीला बोलवते ना, तोच पाजेल तिला ज्यूस, माझ्या हातून तुला गोड नाही लागणार, हो ना स्वीटी दी? तशी पुन्हा स्वीटी हसली आणि म्हणाली, आरू अगं असं काय करतेस, आता मला माझ्या पियाजीसोबत माझ्या नंदच्या हातचा सुद्धा सगळं चालणार आहे बरं का. आणि आरू ॲटिट्यूड दाखवत म्हणाली, असं असेल तर मग ठीक आहे. असं म्हणून तिने तिला ज्यूस पाजला आणि स्वतः मेहंदी काढायला बसली. मग आता इकडे सगळे जेंट्स बसले होते आणि सगळ्यांची लेडीजच्या मेहंदीवरच चर्चा सुरू होती. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर आता तुम्ही बघाच, नेहाची मेहंदी इतकी रंगणार आहे ना की त्यापुढे ब्लडचा रंगसुद्धा फिका पडेल. आणि इंद्रा म्हणाला, अंकल याचा अर्थ तुम्ही आंटीवर खूप प्रेम करता हो ना?
आणि इंद्राला अतुल म्हणाला, इंद्रा बेटा, असं काही नसतं. मेहंदी रंगण्याचा आणि नवऱ्याच्या प्रेमाचा काही संबंध नसतो. या बायकाच काय करतात की आर्टिफिशियल कलर वापरून मेहंदी रंगवतात आणि मग म्हणतात नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याला असं म्हणून काहीतरी डिमांड करतात. आणि अर्जुन म्हणाला, अतुल जरा सांभाळून बोल हां, नेहाने ऐकलं तर तुझं काही खरं नाही, तिच्या मेहंदीऐवजी तुझा गाल रंगवेल ती. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर ये कभी नहीं हो सकता क्योंकि मैं मुकद्दर का सिकंदर हूँ. तिने काहीही करू द्या, आणि इतकी वर्षे तिच्यासोबत संसार करतोय तो काही उगीच, तिला मी चांगलं ओळखतो. आणि विवेक म्हणाला, ते तर आम्हाला कालच कळलं की तू तिला कशा प्रकारे हँडल करतोस. मग आता इतक्यात इंद्राचा फोन वाजला. त्याच्या बहिणीचा ब्राझीलवरून फोन होता. आणि इंद्रा सगळ्यांना म्हणाला, एक्सक्यूज मी, इम्पॉर्टंट कॉल आहे, मी आलोच. आणि त्याचवेळी आरूसुद्धा दोन्ही हातावर मेहंदी काढून तिच्या रूममध्ये घाईघाईत निघाली होती. आणि इतक्यात पिहूनं तिला पाठीमागून हाक मारली आणि तिनं पाठीमागे बघितलं आणि तशीच पुढं निघाली. आणि नेमका तिकडून इंद्रासुद्धा फोनवर बोलत बोलत येत होता तिच्याच दिशेने. दोघेही एकमेकांच्या दिशेने येत होते. आणि त्याचवेळी तन्वी म्हणाली, आरू अगं सांभाळून पुढं बघ. तसं आरूने पुढं तर पाहिलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता, कारण इंद्रा आता तिच्या अगदी तोंडासमोर होता. आणि तिने दचकून जाग्यावर ब्रेक मारावा तशी थांबली, पण मागे तोल जाऊन पडणार इतक्यात इंद्रानं कानाचा फोन काढला आणि तिला कमरेत हात घालून मिठीत घेतली आणि तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर टेकले होते. आणि आता दोघांनी तिकडं पाहिलं आणि इंद्राच्या शर्टवर आता आरूच्या मेहंदीचा छाप जसाच्या तसा उठला होता. आणि मेहंदी पुसली म्हणून आरू नाराज झाली, पण बहुतेक ही तिच्या प्रेमाची निशाणी आहे असं समजून इंद्रा गालात हसू लागला आणि तिच्याकडे बघून मनातच म्हणाला, Yes, I am in love with you, do you love me? आणि आर्या नुसती त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती आणि म्हणाली, इंद्रा तू काही म्हणाला का? आणि आता इंद्रा त्याच्याही नकळत तिलाच म्हणाला, I love you. आणि आर्या चक्रावली.